मी म्हणते हा नाश्ता इथे आणलाच कोणी? गारडोन झालाय तो अगदी. मुलीकडच्यांना सांगा कोणीतरी. असेलच खाली हॉलमध्ये कोणी ना कोणी. नाहीतर चिक्कार वऱ्हाड घेऊन आलीत मंडळी. वहिनीबाई अर्थात मुलाची आई लग्नाच्या हॉलमध्ये खास वरपक्षासाठी राखीव असलेल्या आपल्या एसी रूममध्ये बसून फिस्करत होत्या. तोवर कोणीतरी गारढोण नाश्त्याची खबर वधूपक्षात नेऊन सोडली. कमाल करतात बाई. स्वतःच सांगितलं की नाश्ता रूममध्ये हवाय आणि नेऊन दिला तर ही भाषा? वरमाई असली म्हणून काय झालं? आम्ही काय अक्षदा घेऊन आलो नव्हतो ह्यांच्या दारात की आमच्या लेकीला वरा म्हणून. थांबा, वर जाऊन मीच खबर घेते ह्यांची. आत्ताच इतका ताप असेल तर माझी लेक कशी नांदेल ह्यांच्या घरी? देवा, बघ बाबा तूच. आधीच लेकीच्या लग्नप्रसंगाने हळवी झालेली वधूची माय अजूनच रडवेली झाली. तरीही माघार न घेता डोळे पुसत आणि पदर खोचून वधूची आई तरातरा वरपक्षाच्या खोलीत गेली. समोर गेल्यावर येतानाच आवेश ओसरला खरा, तरीही तिनं मनाचा हिय्या करून विचारलंच, काय हो ताई, तुम्हीच म्हणाला होतात ना की नाश्ता रूममध्ये हवाय असं, आणि आता तो थंड झाला म्हणून तक्रार करताय? तुम्हीच खाऊन बघा तो, म्हणजे कळेल. वरमाईही कमी नव्हतीच. वधूच्या आईनेही थोड्या हिमतीने ती नाश्त्याची प्लेट स्वतःसमोर ओढली आणि तिथेच खुर्चीत आरामात बसून खायला लागली. फार काही गारडोन नाहीये खरं. थोडा कोमट झालाय नाश्ता इतकाच. त्यात एवढा गजब कशाला कोण जाणे. जाऊ देत, पहाटे उठल्यापासून नाहीतर. आता सवड झालीय बसायला. नुसते हे विधी आणि ते विधी. तिकडे पाहुणे आणि त्यावर कहर म्हणजे आपल्या सासूबाई. एका जागी बसू देतील तर शप्पथ. आपली मुलीची बाजू. सतत पायाला भिंगरी हवीच, कार्य पार पडेपर्यंत. असू देत, चान्स मिळालाय तर बसून नाश्ता करतेच. वरमाई राहू देत उपाशी. भूक असेल तर येईल खाली हॉलमध्ये खायला. मनातल्या मनात होत असलेली चिडचिड दाबत समोरचा नाश्ता केव्हा संपला तिचं तिलाच समजलं नाही. शिवाय ह्या एसी रूममध्ये काय शांत आणि छान वाटलं तिला. चला निघूयात, नाहीतरी ह्या वरमाईची समजूत काढायलाच हवी, नाहीतर खाली सासूबाई माझा जीव नकोसा करतील. ती बोलायला तोंड उघडणार तोवर वरमाई पुन्हा चढ्या आवाजात गरजलीच. आता नाश्ता इथे माझ्यासमोरच उरकला आहातच तर खाली जाऊन स्वतःही नीट तयार व्हा जरा. लग्नात एकटी नवरी छान सजलेली आणि तुम्ही मंडळीही अशी अजगळासारखी वावरलात तर आम्हाला लाज आणाल. लग्नासाठी खूप मोठे लोक येणार आहेत म्हटलं. त्यांना तुमची ओळख करून देताना उगाच आम्हाला लाजल्यासारखे व्हायला नकोय.
वधूच्या आईला असं वाटलं की हे कसं काय ऐकून घेतोय आपण? ही माझी होणारी विहीण नसती तर ती सडेतोड उत्तर दिलं असतं तिला. अजागळ म्हणतेय आपल्याला. हद्द झाली. तिनं ठरवलं, आता खाली जाऊन त्या लेकीच्या मेकअप वालीला सांगते की मलाही अशी तयार कर की ह्या विहीणबाईला धक्काच बसू देत. तिरमिरीत वधूची आई खाली आली. सगळ्यांनी तिला भंडावून सोडलं की वर नक्की काय झालं दोघी विहिणीत? पण हिनं काहीही न बोलता सरळ लेकीची रूम गाठली. जाण्यापूर्वी सर्वांना कोणी आहेर करायचाय, कोणी आहेराची पाकिटं सांभाळायची आहेत, कोणी हळदीकुंकवाची जबाबदारी घ्यायची आहे ते स्पष्ट सूचना दिल्या. लेकीच्या खोलीत जाऊन सरळ मेकअप करणीच्या समोर जाऊन बसली आणि म्हणाली, तुझी कोणी मदतनीस असेल तर तिला माझ्या सोबत दे. मलाही आज लेकीच्या लग्नात छान सजायचं आहे. प्रत्येक विधीला वेगळी साडीही नेसेन म्हणते. बघू यात मग तरी विहीणबाईच्या पाहुण्यांसमोर शोभतेय की नाही ते. कधी कधी साडीला पिन अप ही करायला विसरणारी आपली आई आज चक्क मेकअप, साड्या अशा गोष्टी बोलतेय हे पाहून स्वतः वधूच आश्चर्यचकित झाली होती. पण तिनं लगेच मेकअप करणाऱ्या मुलीला आवश्यक सूचना देत वेळ सांभाळली. मुहूर्ताची वेळ झाली तशी सुंदर, साजिरी वधू लाजत मंडपात आली. सर्वांच्या डोळ्यात तिच्या बद्दलचं कौतुक, प्रेम दिसतच होतं म्हणा. पण तिच्या पाठोपाठ जेव्हा वधूची आई येत झाली तेव्हा आलेल्या प्रत्येक पाहुण्यांची नजर तिच्यावरून हटेना. ही एवढी सुंदर आहे, कधी जाणवलंच नाही. दहा वर्षांनी तरी तरुण दिसते. हो, अशी नेहमी सजत जा गं, नेहमीच आपली कामात तू. आरशात बघ जरा स्वतःलाच, ओळखायची नाहीस. अशा एकावर एक कौतुकाच्या थापा वधूच्या आईला मिळत होत्या आणि वधूची आई मात्र वरमाईला शोधत होती. अखेर कोणाशी तरी बोलताना ती दिसली आणि वधूची आई तिच्या शेजारी जाऊन उभी राहिली. काय मग वरमाई, आता तरी शोभतेय ना तुमची विहीण, की अजून काही बाकी आहे? वरमाईने साफ दुर्लक्ष करत पुन्हा तोंड उघडलं, हे सगळं ठीक आहे, पण तो रुखवत जो मांडलाय ना तो पुन्हा तुमच्या घरी न्या. तुम्हाला काय वाटलं, आमच्या घरी काय पलंग, कपाट, भांडीकुंडी नाहीयेत की काय? केवढा तो पसारा. आमच्याकडे सगळं आहे. तुम्हाला आधीच सांगितलं तरी ही अपद्व्याप कशाला?
वधूमाई चिडली, पण जरा अवघडलीही. खरंच मुलाकडच्या लोकांनी सांगितलं होतं. तरीही सासूबाई आणि इतर वडीलधाऱ्यांच्या धाकाने सगळं घेतलं होतं. असू देत, बघू काय करायचं त्या रुखवताचं ते. मग दोघीही दोन दिशांना पांगल्या ते थेट शेवटच्या व्याही भोजनाच्या पंक्तीलाच समोरासमोर आल्या. मुलाकडची सगळी पाहुणे मंडळी व्यवस्थित जेवली न, कोणी राहिलं तर नाही न हे जातीने बघत असताना पुन्हा वरमाईनं वधूच्या आईला बोलावणं धाडलं. विहीणबाई, जेवण चाखून तर बघा. काय आणि कसा गोंधळ घालून ठेवला आहात ते. वधूच्या आईच्या तोंडाला कोरडच पडली. सगळे पाहुणे रावळे जेवणाचं कौतुक करून गेले आणि मेलं सगळ्यात महत्त्वाच्या पंक्तीला काय घोळ झाला कोण जाणे. वरमाईनं आपल्या शेजारची जागा रिकामी केली आणि वधूच्या आईला तिथे हात धरून बसवलं. घ्या, खा ही बासुंदी पुरी, हा मसालेभात ही खा म्हणजे समजेल. वरमाईचं फर्मान. इकडे वधूच्या आईनं एक घास घेतला मात्र. इतक्या सुंदर चविष्ट स्वयंपाकाला ही बाई वाईट का म्हणते तेच वधूच्या आईला कळेना. अखेर तिची लेक आणि जावई तिच्यासमोर हसत हसत आले आणि त्यांनीही तिला घास भरवला. आई, कशात म्हणजे कशातच काही कमी नाहीये अगं. आपली लेक काय म्हणते ते तिला समजेना. वरमाईनेही हसून दुजोरा दिला आणि आपल्या नव्या सुनेला हातच जोडले. बाई गं, आता हे नाटक पुरे करते मी. सकाळपासून मला जे व्हिलन बनवलं आहे ना तुम्ही सर्वांनी ते पुरे झाले. हा काही कुठल्या सिरियलचा एपिसोड नाहीये, तेव्हा बस करा. बघा माझ्या लाडक्या विहीणबाईच्या डोळ्यात पाणी जमा व्हायला लागलं आहे. इकडे नववधू आपल्या आईच्या जवळ येत म्हणाली, आई, खरंच सॉरी अगं. खरं तर आम्ही सगळेच माफी मागतो तुझी. हा सगळा आम्हा सर्वांचा प्लॅन होता. लेक काय म्हणते ते न समजल्याने त्यांनी विहीणबाईकडे पाहिलं तो त्या म्हणाल्या की, अहो, लेकीचं लग्न ठरल्यापासून बघतेय. तुम्ही सतत एका दबावाखाली होतात. मुलीची बाजू म्हणून काहीतरी न्यूनगंड बाळगून वावरत होतात. मी तुम्हाला रुखवत वगैरे काही नको असे सांगूनही तुम्ही नको बाई, मुलाकडचे काय म्हणतील असं म्हणत हे सगळं सामान जमवलं. स्वतःकडे मुळीच लक्ष नाही तुमचं. इतका भार स्वतःवर घेतलात की लग्नातही माझ्या मुलाकडच्या लोकांना एसी रूम आणि तुम्ही सगळे खाली हॉलमध्ये. का बरं असं? आताही फक्त मुलाकडचे सगळे जेवले की नाही तेच पाहताय तुम्ही. तुम्ही स्वतः काही खाल्लंत का? म्हणूनच सकाळी मुद्दाम तुम्ही रागाने का होईना एसीच्या थंड हवेत नाश्ता तरी केलात आणि आपल्या एकुलत्या एक मुलीच्या लग्नात.
आपण नाही सजायचं तर कोणी? अहो, हा आपलाही कौतुकसोहळा आहेच की. एवढ्या कोडकौतुकात वाढलेल्या आपल्या लेकरांना आपण एकत्र आणणार म्हणजे आपलं कौतुक व्हायलाच हवं. तेही मी गोडीने सांगितले असते तर तुम्ही मनावर घेतलेच नसते. असे खुद्द तुमच्या लेकीनेच मला सांगितले आणि नाईलाजाने का होईना पण मला हे असं विलन व्हावं लागलं. शेवटी हाडाची शिक्षिका आहे मी. समोरच्याकडून शिस्तीत काम करून घेता येतंच मला. विहीणबाईचं बोलणं झालं आणि वधूच्या आईला रडू आवरेना. अहो, तुम्ही माझ्या कौतुकासाठी झटत होतात आणि मी किती राग राग केला तुमचा. अगदी माझी लेक कशी नांदेल तुमच्याकडे इथपर्यंत डोक्यात राग घालून घेतली. माफ करा. म्हणून हात जोडेपर्यंत वरमाईने त्यांचे हात आपल्या हातात घेतले. अहो, माफी कसली त्यात? आता मैत्रिणी आहोत आपण. असंच एकमेकींना सांभाळून मैत्री वाढवूयात. हा पण असं स्वतःला पुन्हा कमी लेखलं तर मात्र पुन्हा विलन व्हावं लागेल मला. नको बाई ते विलन प्रकरण. म्हणून म्हणत वधूच्या आईने वरमाईला बासुंदी पुरीचा घास भरवला आणि ह्या विलनविरहित सिरियलचा एपिसोड अगदी हास्यविनोदात संपला. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.